नमस्कार, Gouris Recipeमध्ये आज आपण नारळाची वडी बनवतोय. आता दोनच दिवसात नारळी पौर्णिमा आहे. नारळी पौर्णिमेसाठी झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने पद्धतीने नारळाची वडी कशी बनवायची ते मी दाखवते. चला तर मग सुरुवात करूया नारळाची बर्फी बनवायला. अगदी सोपी पद्धत आहे. इथे मी पॅनमध्ये एक कप डेसिकेटेड कोकोनट घेतले, एक कप मिल्क पावडर घेतली आहे आणि एक कप दूध घेतले. ती इथं वापरलेले तिन्ही जिन्नस मी समप्रमाणात घेतले आहेत. इथे मी कपचे मेजरमेंट घेतलं आहे. तुमच्याकडे वाटी असेल तर वाटीनेही तुम्ही घेऊ शकता. इथे मी डेसिकेटेड कोकोनट वापरलं आहे. इथे तुम्ही ओल्या नारळाचा चव वापरला तरी चालेल. आता हे सर्व मिश्रण मी मिक्स करून घेते. सर्व मिश्रण मिक्स झाल्यानंतर गॅस चालू करून घ्यायचा आहे. मंद गॅसवरती आपल्याला हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे.
इथे मी साखर अजिबात वापरलेली नाही. तुम्हाला हवी असेल इथे पाच चमचे साखर यामध्ये घालून तुम्ही सर्व मिश्रण मिक्स करून घेऊ शकता. आता या पद्धतीने मी सर्व मिक्स केलं आहे. यामधलं दूध आठेपर्यंत आपल्याला हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे.
आता हे मिश्रण थोडं घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये एक चमचा तूप घालते. तुपानं वडीला टेक्स्चर छान येतं. केशर मी दुधामध्ये भिजवून ठेवलं होतं ते मी यामध्ये घातलं आहे. अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे. केशर आणि वेलचीमुळे वास खूप छान येतो वडीला. आता सर्व मिक्स करून घ्यायचं. आता मिश्रण आपलं वडीचं तयार झालं आहे. ही वडी करायला अगदी सोपी आहे, पटकन होते. इथे मी ताटाला आता तूप लावून घेते. आता हे सर्व मिश्रण मी यामध्ये काढून घेते. आता हे ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने असं मी चमच्याच्या साहाय्यानं सर्व पसरवून घेते. तुम्हाला हवं तसं तुम्ही पसरवून घेऊ शकताय. पातळ जाड तुम्हाला वडी कशी हवी त्या पद्धतीने तुम्ही ते थापून घ्या. आता यावरती मी ड्रायफ्रूट्स घालते. ड्रायफ्रूट्समध्ये मी इथे बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप घातलेत. तुम्हाला हवे ते तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकताय. हाताने थोडंसं प्रेस करून घ्या, म्हणजे ड्रायफ्रूट छान वडीला लागतात. इथे मी थोडेसे गुलाबाच्या पाकळ्या पण घातल्यात. वडी आता मी कट करून घेते. या पद्धतीने अशी मी वडी कट करून घेतली आहे. केशरमुळं वडीला खूप सुरेख कलर आला आहे. तुम्ही बघू शकता आपली आता वडी तयार झाली आहे, मस्त अशी दिसतीये. आता हे मी एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते. एक तासानंतर वडी मी कट करून दाखवते. तुम्ही बघू शकताय वडी खूप छान झाली आहे. छान सॉफ्ट अशी आपली खोबऱ्याची वडी तयार आहे. चला तर मंडळी, या पद्धतीने खोबऱ्याची वडी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.